हा आहे विड्याच्या पानांचा म्हणजे नागवेलींचा वेल. एक छोटीशी काडी लावली होती, पण वेल खूप मोठा झाला आहे आणि पसरला पण आहे, अगदी वरपर्यंत गेला आहे. ह्या विड्याच्या पानांना शुभ कार्यामध्ये, पूजेमध्ये खूप महत्त्व आहे. मग हे महत्त्व का आहे? तर समुद्र मंथनातून जे अमृत बाहेर पडलं तेव्हा भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण केलं आणि अमृताचं वाटप केलं. त्यावेळी थोडं अमृत शिल्लक राहिलं आणि विष्णूंनी उरलेलं अमृत जवळच उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ टाकून दिलं आणि तिथे थोड्या दिवसांनीच एक वेल उगवली. ही वेल इतकी सरसर वाढली नागाप्रमाणे, म्हणून तिचं नाव नागवेल पडलं आणि आधार घेऊन वाढली. तेव्हा त्याचा एक मंडपच तयार झाला. तेव्हा देवांना खूप आनंद झाला, म्हणून या वेलाला नागवेल असं म्हणतात. आणि भोजन झाल्यावर देवदेवता हेच पान अगदी आवडीने खाऊ लागले. त्यामुळेच अजूनही जेव्हा महानैवेद्य असतो तेव्हा देवाजवळ आपण विडा ठेवतो. महालक्ष्म्यांमध्ये तर दोन्ही महापूजेमध्ये महालक्ष्म्यांच्या हातामध्ये आपण विड्याचं पान देतो. प्रत्येक पूजेमध्ये विडा आणि दक्षिणा ठेवावी लागते आणि मगच पूजेला सुरुवात होते. तर ह्या पानांचंसुद्धा खूप वैशिष्ट्य आहे. या विड्याच्या पानांच्या टोकामध्ये लक्ष्मी असते आणि विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूला ब्रह्मदेव आणि मध्ये सरस्वती देवीचा वास असतो, तर डाव्या बाजूला पार्वती देवीचा वास असतो. तर विड्याच्या पानाच्या लहान देठात वरच्या बाजूला महाविष्णूंचा वास असतो. म्हणजे हे खरं तर विष्णूंचंच पान आहे, त्यामुळे याला खूप महत्त्व आहे. कुठेही नागवेलीचं वेल येत नाही असं म्हणतात. काही ठराविक ठिकाणी येतो आणि तो वाढतो. बरेच जण खूप प्रयत्न करतात हा वेल चांगला वाढवण्यासाठी, पण येत नाही. अशा ह्या विड्याच्या पानाखाली मृत्यूदेवता आणि देठामध्ये अहंकार देवता म्हणजे दारिद्र्य लक्ष्मी असतात. म्हणून नेहमी आपण ही विडा लावताना देठ काढून टाकतो आणि मगच विडा लावला जातो. मग जेव्हा आपण देवाजवळ विडा ठेवतो तेव्हा असं पूर्व किंवा उत्तर दिशेस पानाचं टोक येईल असे ठेवून देवाला नैवेद्य दाखवावा. ही शुभ पाने मंगळवारी, शुक्रवारी घराबाहेर जाऊ देऊ नयेत. तांबूल जर केला तर आधी देवाला दाखवतात आणि मग आपण खातो. बऱ्याच ठिकाणी तर पौर्णिमेला तांबूल करतात. बऱ्याच पौर्णिमा असतात, ज्यावेळेस पूर्णावरणाचा नैवेद्य असतो त्यावेळेस तांबूल केलाच जातो. वर्षातून काही ठराविक पौर्णिमा असतात ज्यावेळेस महाआरती होते त्यावेळेस तांबूल बनवतात आणि देवीला आधी नैवेद्य ठेवतात, देतात, तांबूल देवीच्या पुढे ठेवतात आणि मग नंतर वाटप केला जातो. हा तांबूलसुद्धा खूप फायदेशीर असतो आरोग्यासाठी पण, कारण त्याच्यामध्ये सगळ्या वस्तू असतात. आणि जो नैवेद्य दाखवलेला तांबूल आहे तो तर अजून त्याला महत्त्व असतं. त्यामुळे तांबूल घेण्यासाठी मंदिरात आपल्याला स्वतःला जर मिळाला तर खूप आनंद होतो की तांबूलचा प्रसाद मिळाला. या पानामध्ये आयुर्वेदिक दृष्ट्यासुद्धा खूप गुणकारी आहे हे पान. या पानामध्ये अँटीसेप्टिक, अँटीबायोटिक, फंगल गुणधर्म आहेत. हे पान खायला दमा, घसा खवखवणे, सर्दी, खोकला यासाठी सुद्धा खूप गुणकारी आहे. हे जर पान खाल्ले तर बद्धकोष्ठता दूर होते, मधुमेह नियंत्रणामध्ये राहतो, असे बरेच फायदे आहेत. किती वर वाढला आहे बघा हा वेल, खूप वर वाढला, वरपर्यंत गेला आहे. तोंडाला चव येण्यासाठी सुद्धा पान खाल्ले जाते. जेवणानंतर नुसते पान चावून खाल्ले तरी आतडी निरोगी होतात. पूर्वीच्या काळी तर जेवणानंतर पान खाल्लं जायचं आणि पानाची विडे लावणं, पुरणाचं वगैरे जेवण झालं किंवा कुठल्याही सणाचं तर पानाची विडे लावण्याचे एक लहान मुलांना दिले जायचे त्यांच्या हातात की एवढे 10 विडे लावून ठेव, 15, म्हणजे घरातल्या सगळ्यांनी ही पानाची विडे खाण्याचा एक हे होतं. त्यामुळे पोटातही हे पान जात होतं खरं तर. आता तसं होत नाही. आता फक्त औषध म्हणून जर आपल्याला माहीत असेल त्या याच्यावर गुणकारी आहे त्यावेळेस खाल्लं जातं, पण खरं अधूनमधून पानं खाल्ली पाहिजेत. हीच कोवळी पानं जर तशीच खाल्ली तरीही चालतात, अगदी विडा लावला पाहिजे असंही नाही. त्यामुळे सुद्धा तोंडाची चव वाढते आणि पचनासंबंधीच्या तक्रारी दूर होतात. असं याला धार्मिक पण महत्त्व आहे आणि आयुर्वेदिकदृष्ट्यासुद्धा खूप औषधी गुणधर्म आहेत त्यात. त्यामुळे विड्याचं पान हे खूप आरोग्यासाठी चांगलं आहे. बाळांत बाईला देखील आवर्जून जेवण झाल्यावर पानाचा विडा देतात. त्यामुळे शरीरातला वात कमी होतो आणि रक्त वाढण्यास मदत होते. पानाबरोबर त्याच्यामध्ये कात, चुना, बडीशोप हेही असते, त्यामुळे पचन चांगले होते. कारण कात आणि चुना आपण एरवी खात नाही. चुन्यामध्ये कॅल्शियम खूप असतं. याचा एक अनुभव माझ्याच घरामध्ये आहे. माझ्या सासूबाईंना जेवण झाल्यावर पान खाण्याची सवय. ते अगदी अर्धंच पान खातात, पण आज त्या 92 वर्षाच्या आहेत. अजूनही त्या सहज खाली बसतात आणि त्यांना गुडघेदुखीचा त्रास नाही. तेव्हा आवर्जून आपण अधूनमधून पान खरंच खाल्लं पाहिजे. आणि अगदी पान लावून खाता नाही आलं तर पानाच्या वेलाचा बारीक पान जरी आपण नुसतं चावून खाल्लं तर नक्कीच आपल्या आरोग्यासाठी त्याचा फायदा होऊ शकतो. किंवा पूजेसाठी आणलेली पानं तरी कमीत कमी आपण ती वापरली पाहिजेत आणि आपल्या आरोग्यासाठी त्याचा फायदा करून घेतला पाहिजे. तेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही घरी पानाचा वेल लावा. नमस्कार.